मित्रो, शासकीय योजनेमध्ये काम करत असलेल्या युवक आणि युवतींची अतिशय आर्त अशी हाक आहे की आमच्याकडून काम करून घेतलं जाते, परंतु आम्हाला वेळेवर पेमेंट दिलं जात नाही, वेळेवर विद्यावेतन दिलं जात नाही. तर हे विद्यावेतन देण्यासाठी शासन जबाबदार आहे का प्रशासन जबाबदार आहे, याचा शोध आता घेतला जाणार आहे. महाराष्ट्राच्या पातळीवर प्रत्येक जिल्ह्यातून आता युवक आणि युवती जागृत झालेली आहे. त्यामुळं शासन आणि प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे, महाराष्ट्रातील तमाम युवक आणि युवतीच्या प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतीच्या माध्यमातून की वेळेवर त्यांना दाम दिले पाहिजे. नियमानुसार काम द्या, वेळेवर दाम द्या, ही मागणी आहे. आता शासन काय करतं, एखाद्या हॉटेलमध्ये सुद्धा कामगारांना वेळेवर पगार दिला पाहिजे आणि वेळेवर पगार न देणं हा न्याय आहे, अशा पद्धतीची भूमिका शासन अनेकदा घेताना दिसते. मग हॉटेलच्या वेटरला जर महिना रोज पगार दिला जातो असं लिहावं लागत असेल तर किमान ज्या ठिकाणी आस्थापनामध्ये आमचे प्रशिक्षणार्थी मित्र काम करत आहेत तिथल्या आस्थापनाच्या ठिकाणी लिहायला सांगा की ते प्रशिक्षणार्थींना दर महिना विद्यावेतन दिले जाते. शासनाकडे निधी नाही का? शासनाने जाहीर करावं आमच्याकडे निधी नाही म्हणून. मग निधी नसेल तर ही योजना सुरू का केली हे पण स्पष्ट करावं. अजून अनेकदा शासकीय पातळीवर, प्रशासकीय पातळीवर आणि ज्या ठिकाणी ज्या आस्थापनामध्ये जे काही युवक काम करत आहेत त्यांच्या एकंदरीत प्रश्नांचा आढावा राज्य पातळीवरील समितीच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत आणि या सर्व अडीअडचणीचा सामना कसा करायचा यासाठी विचार मंथन जिल्हा जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर घेण्याचं नियोजन करण्यात येत आहे. तर आपण आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण या युवक आणि युवतीच्या अशा तोकड्या, अशा थोड्या विद्यावेतनामध्ये अडथळे न आणता यांचा तातडीनं प्रश्न सोडवावा. प्रश्न नाही सोडवलं तर त्याचे शासना आणि प्रशासनाच्या बद्दलचे नकारात्मक मतं तयार होतात आणि हे नकारात्मक झालेले मतं पुढच्या काळामध्ये शासन आणि प्रशासनाला अडचणीचे ठरू शकतात. त्यामुळं असं होणार नाही याची काळजी शासन आणि प्रशासनाने घ्यावी अशी आपल्याला विनंती आहे. महाराष्ट्रातील जवळपास 5000 युवक आणि युवती माझ्या संपर्कात आहेत. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी गेल्या त्यांच्या अडचणीचे त्यांनी प्रश्न विचारत असतात. सातत्यानं त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. या सर्व प्रशिक्षणार्थीच्या वतीने मी प्रोफेसर डॉक्टर hanumant bhopale आपणास विनंती करत आहे की एक सामाजिक जाणीवेतून एक भारतीय नागरिक म्हणून की या इथं जिथं जिथं अन्याय होतोय तिथं तिथं एक जागरूक नागरिकांनी व <clears throat> अन्याय होणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. याच भूमिकेतून मी या युवकांच्या आणि युवतींच्या पाठीमागं उभा आहे आणि त्यांचे प्रश्न शासन आणि प्रशासनाने सोडवावे ही विनंती करतो. धन्यवाद.